नमस्कार. डी पी चौधरी प्रस्तुत आपली शाळा अपना स्कूल या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत.
नवीन शैक्षणिक व सामाजिक व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सुस्वागतम सुस्वागतम. तिरंग्याच्या प्रत्येक रंगात आहे कथा, तिरंग्याच्या प्रत्येक रंगात आहे कथा, शौर्य, शांती आणि बलिदानाची व्यथा. आपण सारे मिळून घेऊया प्रण, भारत मातेचा मान वाढवू प्रत्येक क्षण, प्रत्येक क्षण. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा विद्या मंदिराच्या भव्य प्रांगणात भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे. या मंगलमय सोहळ्यासाठी उपस्थित सर्वांना विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या कार्यक्रमासाठी उपस्थित सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात एकोणनव्वद टक्के मार्क मिळवून शालांत परीक्षेत प्रथम आलेली कुमारी प्रतीक्षा सतीश फरडे हिच्या शुभ हस्ते आजचे ध्वजारोहण होणार आहे. आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यासाठी उपस्थित धसई विभाग विकास मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय श्री रवींद्र लकडे रवींद्र दुधाळे साहेब व सर्व सन्माननीय संचालक मंडळ व संस्थेचे सन्माननीय माजी संचालक मंडळ, ग्रुप ग्रामपंचायत धसईच्या आदरणीय सरपंच सौ ताराबाई पारधी, उपसरपंच श्री उदय भेरे व सर्व आदरणीय ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी वृंद, धसई गावचे पोलीस पाटील श्री प्रभाकर फरडे, धसई वन विभागाचे वनक्षेत्रपाल सन्माननीय श्री सचिन भांगरे साहेब, शालेय समितीचे सर्व आदरणीय सदस्य, स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा विद्या मंदिराचे आदरणीय मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, जिल्हा परिषद केंद्र शाळा धसई चे आदरणीय मुख्याध्यापक श्री वेखंडे सर व सर्व शिक्षक वृंद, सन्माननीय अंगणवाडी सेविका व मदतनीस, धसई गावचे सर्व सन्माननीय ग्रामस्थ मंडळ, धसई गावच्या सर्व मंडळांचे आदरणीय अध्यक्ष व सदस्यगण, माजी विद्यार्थी व पालकवर्ग, समस्त उपस्थितांचे स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा विद्या मंदिराचे आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी वर्गाकडून शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
एक साथ विश्राम होंगे, विश्राम. एक साथ सावधान होंगे, सावधान. एक साथ.